ते माझे मित्र खंडेरावजी जगदाळे, राठे काका, या विभागाचे अध्यक्ष भोयर सर, विधानमंडळातील आमचे सहकारी आणि नागपूर विभागाचे शिक्षक आमदार सन्माननीय गाणार साहेब, उपस्थित असलेले भगवंतरावजी सोळंके साहेब आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे सर्व विनाअनुदानित बांधव आणि भगिनी, उपस्थित सर्वच संघटनेचे पदाधिकारी, कालपासून नागपूरच्या थंडीमध्ये आपण बसलेला आहात. याच्याही पूर्वी गेल्या दोन वर्षापूर्वी अशाच पद्धतीने या जागेवरती आपण थंडीमध्ये बसलेलो होतो आणि त्या थंडीतलं आपलं आंदोलन सुद्धा मित्रांनो काही वाया गेलं नाही. लढून झगडून आपली शेवटी वीस टक्के अनुदानाची बोळवण या शासनाने त्या ठिकाणी केली, परंतु त्यानंतर मात्र पुढचा टप्पा प्रचलित नियमानुसार शंभर टक्के अनुदान देण्याच्या बाबतीमध्ये कुठलाही भ्रष्ट शब्द शासन त्या ठिकाणी काढत नाहीये. काल पुरवणी मागण्या ठेवल्या गेल्या, त्यामध्ये सुद्धा एक आणि दोन जुलैच्या पात्र शाळांना अनुदानाची तरतूद केली जाईल अशी आशा आपल्या सगळ्यांना होती. फाईलचा पाठपुरावा सुद्धा आपण त्या ठिकाणी करत होतो, परंतु त्यामध्ये सुद्धा अपयश आलं आणि काहीही तरतूद कालच्या आपल्या पुरवणी मागण्यामध्ये त्या ठिकाणी झाली नाही. आज योगायोगानं शिक्षणाचा दिवस आहे. या अनुदानाच्या बाबतीतला प्रश्न सुद्धा आज चर्चेला त्या ठिकाणी सभागृहामध्ये येणार आहे आणि म्हणून आम्ही सर्व आमदार त्या ठिकाणी तुटून पडू आणि जोपर्यंत समाधानकारक उत्तर शासनाकडून येत नाही तोपर्यंत सुद्धा पुढचा प्रश्न आम्ही सभापतींना पुकारला देऊ जाणार नाही, याची खबरदारी सभागृहामध्ये आम्ही सर्व आमदार, शिक्षक आमदार म्हणून निश्चितपणाने घेऊ. ही ग्वाही सुद्धा आज या निमित्तानं मित्रांनो मी आपल्याला या ठिकाणी देऊ इच्छितो आहे. काल शिक्षण मंत्री महोदयांना भेटून सुद्धा आम्ही विनंती केली किंवा अघोषितला काय अडचण आहे, त्याला तर काय आताच पैसे द्यायचे नाही. कनिष्ठ महाविद्यालयाच्या याद्या असतील, अघोषित शाळांच्या वर्ग तुकड्यांच्या याद्या असतील, सन बारा मध्ये दिलेल्या वर्ग तुकड्यांना अनुदान देण्याच्या बाबतीत करावयाची कारवाई असेल, याला तर काही लगेच पैसे लागणार नाही, त्या तर तुम्ही का घोषित करत नाही?
ते म्हणतात की नाही, मागच्या सरकारने जी चूक केली ती मी करणार नाही. त्यात चूक करायचं काय? म्हणजे अशा पद्धतीनं जितका त्रास देता येईल तितका जाणीवपूर्वक त्रास देण्याचं काम मित्रांनो या ठिकाणी होत आहे. त्यांना आम्ही सांगितलं की बाबा संस्था चालक हा भाग वेगळा आहे, त्यांना तुम्ही जरूर काय त्रास द्यायचा असेल तर द्या, पण शिक्षकांनी आमच्या काय केलेलं आहे? बिचारे शिक्षक आमचे दोषी नाहीयेत, त्यांचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? परंतु सरकारची भूमिका मात्र मित्रांनो त्या ठिकाणी बदलायला तयार नाहीये. ही अत्यंत खेदाची बाब आहे. याच्यापूर्वी अनेक सरकारनं आम्ही त्या ठिकाणी पाहिली, परंतु अशा पद्धतीनं त्या ठिकाणी शिक्षक कर्मचाऱ्यांचे वागण्याचं काम कोण्या सरकारने त्या ठिकाणी केलेलं नव्हतं. म्हणून आता आपली एकच आस आहे, ती म्हणजे माननीय मुख्यमंत्री शेवटी त्या ठिकाणी राज्याचा प्रमुख म्हणून आपलं रडगाणं मांडण्याचं काम आपण त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून आता भगवानराव त्याचबरोबर गाणार सर यांनी मुख्यमंत्री महोदयाची वेळ घ्यावी, आम्ही त्यांच्यासोबत जाऊ आणि ठोस असा कृती कार्यक्रम काहीतरी की नुसतं अनुदान देऊ एवढा शब्द आम्हाला नको, तर कधी करणार, कोणत्या तारखेला करणार, कोणत्या महिन्यात करणार, या बाबतीतली ठोस कारवाई सगळ्याच्या बाबतीमध्ये, मग ते अघोषित असेल, एक दोन जुलै असेल, कनिष्ठ महाविद्यालय असेल, आमच्या शंभर टक्क्याचा राहिलेला वीसच्या पुढचा सगळा टप्पा असेल, या सगळ्याच्या बाबतीमध्ये सरकारची काय भूमिका आहे हे स्पष्टपणानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला त्या ठिकाणी सांगावं, जेणेकरून आपल्याला पुढं आंदोलन करण्याची वेळ येऊ नये. या बाबतीतला शब्द माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी ठोस असा जर आपल्याला दिला तर निश्चितपणाने याच्यातून मार्ग निघण्याचा काम त्या ठिकाणी गाणार सर होईल असं मला वाटतं. त्यामुळे आपण नुसतं माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांनी आपल्या शिष्टमंडळाला भेटावं आणि येणाऱ्या अधिवेशनात करू म्हणावं एवढ्या पुरता शब्द मर्यादित न राहता स्पष्ट त्याच्यामध्ये आपल्याला सगळा खुलासा झाला पाहिजे की शेवटी आंदोलन तरी किती करायची आणि किती प्रकारचे आंदोलन करायचे. सगळ्या प्रकारचे आंदोलन झाली, अनेकांचा जीव आपला त्याच्यामध्ये जातोय. परवा कोल्हापूर जिल्ह्यातल्या का आमच्या बांधवांचा सुद्धा मृत्यू त्या ठिकाणी झाला. जगदाळे सर आम्ही घरी जाऊन त्यांच्या सांत्वन सुद्धा केलं, आपण मदत सुद्धा आपल्या सगळ्या बांधवांनी त्यांना त्या ठिकाणी केलेली आहे. शेवटी किती लोकांचा बळी आपण त्या ठिकाणी घेणार आहोत हा सुद्धा सरकारला मित्रांनो आमचा सवाल त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून निश्चितपणानं गाणार साहेबांनी त्याच्यामध्ये पुढाकार घ्यावा, आम्ही सर्वजण सोबत त्या ठिकाणी आहोत. आणि शेवटी या प्रश्नात आपण कधीही राजकारण याच्या पूर्वी केलं नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला कधी त्या ठिकाणी करायचं नाही. जरी वेगवेगळ्या पक्षाचे आपण असलो तर या कृती समितीच्या बाबतीमध्ये पक्षाचे जोडे बाजूला ठेवून काम करण्याची भूमिका नेहमीच आपली मित्रांनो त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि ते याही पुढच्या काळात राहील. ही ग्वाही आजच्या दिवसाच्या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि आम्ही आपल्या सर्वांची रजा या ठिकाणी घेतो.